नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत अनसिंग बस स्टँड या ठिकाणी आणि मी चाललोय Amravati कडे. Amravati कडे जाण्यासाठी आपण mangalurpir मार्गे अनसिंग mangalurpir बसमध्ये चढणार आहोत. तर चला, आली आहे आपली बस आणि मी चढतोय आता mangalurpir बसमध्ये. बसमध्ये चढण्यासाठी खूप जास्त गर्दी होती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पकडली आहे आपण अमरा mangalurpir गाडी आणि मंगळूरपीरवरून नंतर आपण गाडी बदलून जाणार आहोत Amravati या ठिकाणी. तर चला बघूया हा प्रवास आता कसा. छानपैकी जागा भेटलेली आहे, आपल्या बॅगेलाही जागा भेटलेली आहे आणि आता जाऊया आपण मंगळूरपीरच्या दिशेने आणि या गावाला करूया बाय बाय. मित्रांनो, आपल्याला या प्रवासामध्ये भेटलेला आहे आर्यन शिंगारे आणि जय नागुलकर. हे विद्यार्थी आहेत दहावीचे आणि मागच्या वर्षी यांना मी शिकवलं होतं कॉन्व्हेंट स्कूलला. तर आता jawala रोड मार्गे आपली गाडी वळालेली आहे आणि चालली आहे मंगळूरपीरकडे. बघूया प्रवासामध्ये आणखीन कोण कोण ओळखीचं भेटतंय.
jawala रोडला आपल्याला दुतर्फा शेती जमीन दिसते.
तर शहर बघून येऊ ना आपण.
ही शेती विदर्भामध्ये वावर या नावाने ओळखली जाते आणि इथे एकेका गावामध्ये आपल्याला अनेक विद्यार्थी दिसतात जे त्या त्या गावावरून चढतायत आपल्या.
आता आपण पोचलेलो आहोत shivni गावापर्यंत. हे shivni गाव आहे आणि shivni गावाच्या ठिकाणी बघा विद्यार्थ्यांची किती गर्दी झालेली आहे बसमध्ये चढण्यासाठी. भरपूर विद्यार्थी संख्या आहे जी चाललेली आहे मंगळूरपीरकडे.
ही विद्यार्थ्यांची हालत बघू शकता तुम्ही, खूप जास्त गर्दी या बसमध्ये झालेली आहे.
आता आपण आलेलो आहोत dhanora या गावी. या dhanora गावातला हा चौक आहे.
मित्रांनो, हे मंगळूरपीरमधील सांस्कृतिक सभागृह आहे जिथे विविध नाटके आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. फायनली आपण मंगळूरपीरच्या वेशीमध्ये पोहोचलेलो आहोत.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत mangalurpir या बसस्टँडवर आणि हे मंगळूरपीरचं बसस्टँड आहे. बहुतेक जी माणसं इथे दिसत आहेत ती बंजारा समाजाची दिसत आहेत. बंजारा समाज या ठिकाणी बहुसंख्य आहे आणि इथून आपल्याला आता बस पकडायची आहे Amravati ला जाणारी. तर Amravati बसची वाट बघूया किती वाजता लागते बस.
mangalurpir ते Amravati चा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.